नमस्कार, मी गणेश शिंदे. काश्मीरमध्ये आपल्या पर्यटकांवर जो काही दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्या दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी आपल्या भारतीय सैनिकांनी एक कारवाई केली. त्या कारवाईबद्दल जी काय भावना वाटली, त्याच्यामधून सैनिकाबद्दलचं आणि देशाबद्दलचं जे काय प्रेम वाटलं, त्या अनुषंगाने एक पत्र लिहिलं आहे. ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रिय फौजी, सप्रेम जय हिंद. प्रत्येक वेळी दहशतवाद्यांच्या गोळीला गोळीनेच उत्तर दिलं पाहिजे असं नाही. दहशतवाद्यांच्या गोळीचे उत्तर हे तोफेने पण दिले जाते. हे झोपेतून उठल्यावर पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांना चांगले समजले असेल. पर्यटकांवर हल्ला करणाऱ्यांच्या मुळावरच हल्ला करून फौजी तुम्ही भारताची मान जगाच्या समोर अजून उंचावली. इतकेच नाही तर दहशतवादाच्या माध्यमातून दहशत करू पाहणाऱ्यांच्या मनात कायमची दहशत बसवण्याचे काम केले, याबद्दल आम्हाला तुमचा अभिमान आहे. आपली भूमी ही युद्धाची नसून बुद्धाची आहे, पण या बुद्धाच्या भूमीतील शांतता उद्ध्वस्त करण्याचा दहशतवाद्यांचा विचार असेल तर शांततेसाठी आम्ही तुम्हाला कायमचे शांत करू शकतो, हे आमच्या सैनिकांनी दाखवून दिलं. आम्हाला सैनिकांच्या बद्दल कायम आदर राहिला आहे. सैनिक म्हणले की प्रत्येकाच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम, आपुलकी आणि आत्मीयता दाटून येते. काश्मीरमध्ये हल्ला झाल्यावर मृत्युमुखी पडलेले माणसं पाहून सर्वांना वाटले की पाकिस्तानच्या वरती दोन चार मिसाईल डागल्या पाहिजेत, पण रात्री वाटलेले खऱ्यात उतरले ते तुमच्या कर्तृत्वामुळं. प्रत्येक वेळी शांतता, मुत्सद्देगिरी याच्या पलीकडे जाऊन काही कारवाया कराव्या लागतात, कारण प्रत्येकाला समजून सांगण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना कळेल अशा पद्धतीने समजून सांगणाऱ्या सैनिकांचा आम्हाला भारतीय म्हणून अभिमान आहे. लढणाऱ्या प्रत्येक सैनिकाच्या मागे, देशातील सरकारच्या मागे प्रत्येक भारतीय आज खंबीरपणानं उभा आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्यासाठी हा पत्रप्रपंच केला आहे. फौजी, तुम्हाला आणि तुमच्या कार्याला मनापासून धन्यवाद, मनापासून सॅल्यूट. जय हिंद.